हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आम्ही कालच रात्री येऊन पोहोचलेलो कोळपेवाडीला. रात्री उशीर झालेला यायला, त्याच्यानंतर जेवण खाणं झालं आणि मग झोपायलाच उशीर झाला. आणि सकाळी ना तरीसुद्धा आम्ही सगळे लवकर उठलेलो आहोत. तर आता ना साडेसात झाले असतील आणि तुम्ही पाहू शकता परिसर एवढा सुंदर आणि छान वाटतोय. तर माझं जे स्वप्न होतं ना एखाद्या गावात जावं, राहावं, तर अगदी ते इथे मी अनुभवते. तर सुषमाचं जे घर आहे ना, त्या घरासमोरच तुम्ही पाहू शकता पूर्ण असं ओपन लँड आहे. तर तिथे ना तिने सांगितलं की ऊस होता, म्हणजे ऊसाचा मळा होता आणि साईडला जे टेंट बांधून राहिलेले आहेत ना, ती लोकं तिकडे येतात आणि ते ऊस कापणीचं काम करतात. तर सकाळी तीन साडेतीन वाजताच ते उठून जातात दुसऱ्या शेतांमध्ये ऊस कापणीसाठी. तर हे बैल वगैरे नेत आहेत ना, मग याच्यावरती ते ऊस बांधून वगैरे आणतात. आणि ना आज नेमकं काय झालं माहिती आहे की आज इथे लाईटसुद्धा गेलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की इथे लाईट काही जात जात नाही अशी, पण आज आम्ही आलो आणि पहाटेच म्हणजे अर्ली मॉर्निंगलाच ना लाईट गेलेली. आणि खरं तर ना ते एक चांगल्यासाठीच झालं असं मला वाटत होतं, कारण जर लाईट असती तर आम्ही सगळ्यांनी गीझरवरती पाणी गरम केलं असतं आणि आंघोळ्या केल्या असत्या. पण आज ना इथे आम्ही चूल पेटवत आहोत. तर चूल पेटवायची आहे, त्यासाठी मी आणि रेश्मा ना आता सुकलेल्या काड्या ज्या आहेत म्हणजे काट्या वगैरे जमा करायला गेलोय.
पाऊस पडी ना. आणि झाड बी
पण काल रात्री ना इथे जरा पाऊस पण झालेला, त्यामुळे थोडंफार ओलसर असं होतं, पण त्याच्यातूनच बघून आम्ही सगळं घेऊन येत होतो. खरंच एवढं छान वाटत होतं ना हे सगळं करताना, अगदी अनुभव असा समोरून आपण घेतो जेव्हा लाईव्ह असं, तर एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो. आणि खरंच मला खूप खूप आनंद होत होता. आणि मी तो माझा आनंद जो आहे ना, मला जो घ्यायचा होता एखाद्या गावी जाऊन वगैरे, ते मी नेहमी माझ्या मैत्रिणींना सांगायची की चला तुमच्या गावी जाऊया, तिथे राहूया एखाद दिवशी, पण ते अजूनपर्यंत काही पॉसिबल झालं नव्हतं. पण आज ना सुषमाच्या गावी येऊन खूप मस्त वाटलं.
चूल पेटवायला शिकतोय आणि चुलीवर तापून गरमागरम पाण्याची आंघोळ करणार आहे आज.
हीटरपेक्षा पाणी चांगलं असतं.
तर आता मी तिथून उठली आणि आई बसलेली आहे आणि आई तर तिथे तासभर बसलेली, सगळ्यांसाठी पाणी कडकडीत तापून तापून आई आणि माझे अनिल भाऊ जे आहेत ते काढून देत होते. आणि गारवा पण खूप आहे ना, तर चुलीसमोर बसलं की मस्त गरम वाटत होतं.
आणि हे पहा, इथे आहे परी. परी ही आपली सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर आहे.
शैलेश जातो शैलेश.
ती मला विचारते ब्लॉग टाकला का तुम्ही?
नाही, आई बालडेली जाणार होती.
पण आता गावी आल्यानंतर ना इथे सगळं फिरणंच चालू आहे. ते एडिटिंग काही केलं नाहीये ना, पण आता आपण व्हिडिओ टाकल्यानंतर परी नक्की बघेन. <laughs> आणि परीच्याच घरी आम्ही आलेलो आहोत, कारण परी सुषमाची मुलगी आहे, रेश्माच्या रेश्माची भाची.
तर आता आम्ही सगळे मिळून ना इथे सगळ्या कामात सुद्धा मदत करत होतो. तर लसूण वगैरे सोलायला घेतलेले आहेत, कारण आज ना नॉनव्हेजचा बेत आहे, तर त्यासाठी लसूण अद्रक वगैरे जे काय लागतं ते सगळं प्रिपरेशन चाललेलं बाहेर बसून. त्यानंतर मग आतमध्ये ना इथे चपात्या पण करायच्या होत्या, त्यासाठी मग आता मी सुद्धा पीठ मळायला घेतलेलं आणि सगळ्यांनी मिळून नंतर मग चपात्या केल्या. आणि नेमकं ना कसं लाईट आज सकाळीच गेलेली आहे, तर इन्व्हर्टरवरती ना एक लाईट चालू होते, त्यामुळे जिथे गरज असेल तिथे एक लाईट लावत होतो आणि त्यानंतर मग आम्ही पुढची कामं करायचो. तर इथे पाहताय सुषमा आहे ना ती अडकित्याने मिरची कापते, तर मला बघून खूप आश्चर्य वाटलं, कारण मी पहिल्यांदाच पाहिलं की कोणीतरी अडकित्याने मिरची कापतं. तर तिने सांगितलं की मिरची खोबरं वगैरे जे आहे ना ती अडकित्यानेच त्यांच्याकडे कापतात. आणि पहा एकूण एवढं पीठ मळून झालेलं आहे आणि या सगळ्या पिठाच्या ना नंतर करायच्या चपात्या. पण त्याच्या आधी ना इथे रेश्मा आता मस्त पोहे बनवायचे त्याची फोडणी करत होती. आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून एकत्र बसून आम्ही छान एकदम नाश्ता एन्जॉय केलेला आहे, कारण सगळ्यांना भूक लागलेली आहे, वातावरण बाहेर थंड आहे आणि त्यामुळे सगळे सकाळी लवकरच उठले. म्हणजे असं कोणाला ना झोपून राहावंसं वाटत नव्हतं, एवढं छान वातावरण आहे.
सो चला साडेदहा झालेले आहेत आणि सुमित पण आत्ता आज एकदम आरामात उठून आलाय तो. आमचा नाश्ता झाला, पोहे वगैरे मस्त सगळ्यांनी एन्जॉय केले आणि एवढी जण एकत्र ना खूप छान वाटत होतं. आणि हा आहे व्योम, है ना? व्योम खूप हुशार आहे हा. छोटा असला तरी सुद्धा खूप छोटा असला तरी सुद्धा खूप हुशार आहे तो. <laughs> परीचा छोटा भाऊ. तर मस्त एकदम छान नाश्ता झाला आणि गरम गरम गावची जिलेबी सुद्धा खाल्ली आम्ही. चलो अजून आमची आंघोळी झाली नाहीये, आंघोळ न करताच व्योम हाय कर बेटा. हा. आणि घर एवढं आतमध्ये असून सुद्धा आमची मंडळी सगळी बाहेरच आहेत सकाळपासून, कोणालाच आत जायची इच्छा होत नाही, सगळेच बाहेर बसलेत. आणि हे वातावरण पुन्हा एन्जॉय करायला मिळणार नाही ना आम्हाला, त्यासाठी आम्ही त्याचा पुरेपूर एकदम मस्त आनंद लुटतोय. तर चला आता इथे पहा सगळ्यांच्या चपात्या चाललेल्या आहेत. किती जण बसले चपात्या करायला? एक दोन तीन चार, चार जण. सारिका बसली कोथिंबीर निवडायला. सगळ्यांची कामं चाललेली आहेत आणि ह्यांची पण महत्वाची कामं चालू आहेत इथे.
पिंकी बसली आहे चपाती करायला.
मुली सुद्धा महत्वाची कामं करतायत.
पिंकी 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 चपात्या करते.
हा पिंकी, हो पिंकी चपाती करते हा आमची. येस पिंकी आमची. आणि अंकिता तर आमची एक्सपर्ट आहे चपात्यांची. बिचारी काल फक्त गाडीमध्ये उलट्या करून करून हैराण झाली होती, पण आज मटण खाऊन बसणार आहे ना ती, तर आज एक पण उलटी करणार नाहीये ती.
ते कालपासून अरे
पूर्ण पूर्ण मटण घेऊन जाणार आहे मुंबईपर्यंत. हा अंकिता काका.
पडतोच ऍसिडिटी पीत पीत नाही.
आणि इथे पहा दोन तवे ठेवलेत चपात्यांसाठी. आणि मी ना सगळ्यांची हेअरस्टाईल केली आहे. सारिका, सारिकाची हेअरस्टाईल मस्त एकदम.
आवडूचा आग्रह
आणि मनस्वी, मनस्वीला पण मस्त हे पहा. अरे वा वा वा, छान एकदम आज हेअरस्टाईल म्हणजे सागरवेण्या घातल्यात सगळ्यांना. आणि आज पहिल्यांदा मामीने सुद्धा सागरवेणी घातलेली आहे.
मामी खाते.
मामी ना. ही आहे सुषमा, सुषमेच्याच घरी आले, रेश्माची छोटी बहीण. आणि आज आल्यापासून आम्ही सकाळी, काल रात्री आलोय आम्ही, तेव्हापासून ती एवढी बिझी आहे ना,
बरं फोटो घेणार नाही काढले.
काय माहितीये दोन चार जण आली तर गोष्ट वेगळी आहे, आम्ही पंचवीस जण आलोय.
काय पंचवीस
दोन चार जण आलो तर गोष्ट वेगळी, आम्ही पंचवीस जण आलो तिच्याकडे डायरेक्ट, ती पण मोठी गाडी घेऊन, त्यामुळे बिचारी खूप गर्दीत आहे सकाळपासून.
आमची गाडी घेऊन आलो. मोठी गाडी. पळते.
चल आता काय मटन चिकन काय आपण बनवायचंय?
मटन मटन सावजी मटन.
मटन, गावचं एकदम भारी मटन, सावजी मटन. येस. आता सगळे आम्ही चाललेलो आहोत कोळपेवाडीचा बाजार पाहायला, कारण इथे आठवडी बाजार भरतो आणि आज रविवार आहे. सो रविवारचा आठवडी बाजार असतो. तर चला आम्ही गाडीवर जाते, बाकीचे सगळे पुढे गेलेत. तर हा आहे इथे कोळपेवाडीचा बाजार. कोळपेवाडीचं मंदिर आहे इथे आणि छान बाजार आहे. बटाटे पण फ्रेश वाटतात एकदम.
कुठे गावी आलो ना आणि बाजारात आलो तर मग असं वाटतं ना काही ना काही घ्यायचंच आहे. तर इथे ना खूप छान मसाले होते, तर मी म्हटलं चला ट्राय तरी करूया. आणि आमच्या सारिकाने वगैरे चेक केले, कारण त्यांच्याकडे काळा मसाला बनवतात.
एक किलोच द्या.
तर तिने सांगितलं की खूप छान आहे. त्यासाठी मग मी दोन प्रकारचे काळे मसाले घेतले आणि एक ना मसाला घेतला, तर तो तर्रीचा मसाला होता. त्यांनी सांगितलं की फक्त तेवढं थोडं घातलं ना की तर्री छान येते. आणि खरंच एवढं तिखट पण होता, म्हणजे जिथे मी आमची ना बेडगी मिरची दोन तीन चमचे घालते, तर मला वाटतं इथे अर्धा चमचाच पुरे होईल.
ए वांगी घ्या पाव किलो, दहा रुपये पाव.
आणि तिथेच बाजूला ना मस्त हिरवीगार वांगी होती आणि त्यांनी माझं मन मोहून घेतलं आणि मी आपली गेली घेण्यासाठी. खरं तर लांबचा प्रवास आहे, सगळ्या वस्तू न्यायचा म्हटलं तर खूप टेन्शन, पण तरीसुद्धा वाटत होतं की जे काही थोडं थोडं आहे ना घेऊया, जमेल तेवढं. तर हे पण घेतलं आणि त्यानंतर मी शेपूची भाजी पण घेतली. आणि हा ना आठवडी बाजार आहे ना, त्यामुळे कसं जवळपासचे जे सगळे असतात ना विकणारे ते इथे येतात आणि आजूबाजूच्या गावातली पण सगळी मंडळी येतात. आणि हा बाजार सकाळी चालू होतो, तो संध्याकाळी आठ साडेआठपर्यंत तरी असतोच. तर इथे पुढे ना या मावशी ज्या आहेत बोरं विकत होत्या, मग त्यांच्याकडून मी बोरं घेतली आणि त्यांना मी विचारलं किती वर्षांपासून ते इथे येतात, तर त्यांनी सांगितलं की त्या चोवीस वर्षांपासून दुकान लावतात म्हणून. आणि हे दुकान जे आहे ना लक्ष्मी कलेक्शन, ते आहे सुषमाच्या मिस्टरांचं. तर खूप छान आहे दुकान यांचं. तर आम्ही आतमध्ये सुद्धा गेलो सगळं पाहण्यासाठी.
लक्ष्मी कलेक्ट.
जायचं वर.
वर गिऱ्हाईक नाही ना, गिऱ्हाईकामुळे आलो मी, नाही तर आलो नसतो.
हम्म.
तर आता आम्ही इथे सुषमाच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. पूर्ण कलेक्शन पाहिलं, एवढं सुंदर सुंदर आहे. साड्यांपासून ड्रेसपासून सगळं काही अवेलेबल आहे इथे. वर खाली पूर्ण आहे कोळपेवाडीमध्ये. मस्त आहे का, छान छान एक एक ड्रेस पीस आहेत.
भाभी शॉपचे.
हे पहा, मस्त एकदम छान छान आहेत सगळं.
लेव. पडतंय का पाणी?
आत्याने आणि सुषमाने मस्त एकदम तर्रीदार असा रस्सा बनवलाय, मटन रस्सा.
ए, पाणी पडतंय. बघ बरं तो काय बोल. हा, कर रे बंद सचिन, मोटर बंद कर.
कशातला मोठा भरला की का पाणी?
हो, मोटर भरली.
काळा मसाला घातलाय का?
हा.
हा, काळू मसाला.
तर इथे नेमके आम्ही आलो आणि लाईट गेली होती, पण म्हणून मस्त गाव छान वाटलं. लाईटमध्ये एवढा एन्जॉय नाही करता आला, गावच्यासारखं अगदी मस्त. बाजार आता आणलेला आहे. शेपूची भाजी वगैरे पण घेतली आहे. मुंबईत तर मिळते, पण इथून येण्याची एक मजाच वेगळी. शेपूची भाजी घेतली आणि किती ग, दहा दहा रुपये जुडी. आमच्या इथे तीसच्या खाली मिळत नाही.
बर.
मग आईने घेतली मेथी, अक्काने पण घेतली आणि मी शेपू घेतली.
भाजी लेके आए.
तर मस्त घेऊन आलो. तर बोरं खातोय गावची.
काय लिए?
हे बघ, ही पिशवी आपली आहे, उघडून काढते.
खाली गेलाय ना.
नम्रता, मला वाटलेलंच नमा डोक्यालाच हात लावणार आहे बघून. मम्मी या गोष्टी गावी मिळतात नाही आपल्याला.
भाजी लेके आलाय. काय भाजी आणली?
मी सगळ्यांना मी सगळ्यांना तेच म्हटलेलं.
शुक्रवारचा बाजार आहे, तिथे सगळं गावठी भेटतं ऑलरेडी.
मी सग मी सांगितलेलं नमा ना डोक्यालाच हात लावणार आहे.
अरे रे,
मोठी मोठी भाजी होती गावाच्या टायमाला, गावाच्या टायमाला.
चिकन मसाला का?
हम्म. चिकन मसाला, गावचा मसाला, काळा मसाला सगळं आणलं.
अरे मसाला ठीक आहे, मसाला आपल्याकडे नाही मिळता.
हम्म. तर आता इथे सगळ्या भाज्या आणल्यात ना, तर मुंबईला नेण्याच्या आधी सगळे इथूनच निवडून घेऊन जात आहेत. सगळ्या भाज्या निवडून आता आम्ही मुंबईला नेतोय. चला आता उशीर पण झालाय, कारण पुन्हा निघायचं आहे ना इथून, तर जेवायचं पण बाकी आहे. आणि वेळ बघाल तर आता इथे अडीच वाजलेले आहेत, अडीच वाजून गेलेत, पावणे तीन झालेत. त्यामुळे आता पटापट जेवून आम्ही एक चार वाजेपर्यंत निघू, तर मुंबईला पोचायला मला वाटतं नऊ साडेनऊ तरी होतीलच. तिथून मग पुन्हा गोरेगावला जायचं. तर चला, भाज्या निवडून झाल्यात बघा.
सो आता आम्ही ना जेवायला बसायची तयारी करत होतो. तर सगळ्या तुम्ही पाहताय की सगळ्या लेडीज आपल्या कुठेही गेल्या तरीसुद्धा लेडीजचं असं असतं ना की त्या किचनमध्ये येतात, करतात, मदत करतात. म्हणजे घरी तर करतातच, पण कुठे गेल्यानंतरसुद्धा आपला हात काही थांबत नाही आणि छान वाटतं एकमेकांच्या मदतीने आपण कोणतंही काम करतो आणि ते करण्याचा ना आनंदच वेगळा असतो. तर इथे ना आता सगळ्यांची पंगत चालू झालेली आहे, कारण घड्याळाचा काटा काही थांबत नव्हता. तर त्यामुळे ना आम्ही फटाफट सगळे जेवून वगैरे आम्हाला शेतातसुद्धा जायचं आहे. तर पाहू आता वेळ कशा प्रकारे मॅनेज होईल ना त्याप्रकारे बघू, कारण इथे जवळच ना सुषमाचे ओळखीचे आहेत ना, त्यांचं शेत आहे खूप मोठं. त्यांनी सांगितलेलं की शेतातसुद्धा आपण जाऊया. सो मॅनेज झालं तर नक्कीच जाऊ. तर इथे काळ्या मसाल्याचा मस्त रस्सा आणि तर्री पाहता एकदम मस्त आलेली आहे. तर आम्ही सुद्धा आतल्या भागामध्ये बसलो, जेवायला बसलो. बाकी सगळे जेंट्स हॉलमध्ये बसलेले आहेत आणि मामीसुद्धा सगळ्यांना वाढायला थांबलेली. तर खूप छान आणि मस्त झालेला रस्सा. म्हणजे आमच्याकडे कसं आम्ही लाल तिखट वापरतो ना, त्यामुळे काळ्या मसाल्याचा वापरला जात नाही. पण आता मी घेतलेला आहे काळा मसाला, तर मी सुद्धा नक्की ट्राय करेन आणि मस्त बनवेन. त्याच्यानंतर ना अजून थोडा वेळ होता निघायला, तर म्हटलं की चला शेपूची भाजी आणली ना, ती जुडी अशीच ठेवण्यापेक्षा आपण ती निवडूया. कारण मगाशी ना मेथीची भाजी एक निवडलेली आणि आईची मेथीची भाजीसुद्धा निवडायची होती, तर त्यासाठी तिने सुद्धा आणलं. पण म्हटलं की राहू दे, आता उशीर होतोय भरपूर, तर आपण ही भाजी ना बसमध्ये जाताना निवडूया म्हणून ते ठेवली. तर इथे कल्पना का भाजी निवडायला मदत करत होत्या. आणि शेपूची भाजी ना खरंच एवढी हिरवीगार मस्त वाट होती आणि ती फक्त दहा रुपयाला जुडी होती. तर पाहून तर मला असं वाटलं की नक्की घ्यायलाच पाहिजे. मग त्यानंतर ना सगळा त्याचा जो पाचोळा निघाला ते मी गाईला घातलं खायला. कारण आपल्या इथे कसं आपण डस्टबिनमध्ये सगळं वेस्ट करून टाकतो, पण इथे समोरच गाई होत्या, तर म्हटलं फेकण्यापेक्षा ना त्यांना देऊया खायला. आणि खरंच एका गाईला देत होती ना, तर दुसरी जी साईडला म्हस होती ती अशी उठून उभी राहिली की म्हणजे तिला असं म्हणणं होतं की मला सुद्धा हवं आहे. तर कल्पना अक्कांच्या हातात दिलं, म्हटलं तिला सुद्धा थोडं द्या.
हे उठून उभं राहिलं लगेच. करतोय आम्ही गाव आणि आता निघायचं पण आहे थोड्या वेळात.
परत या तुम्ही आमच्या घरी.
हो नक्की नक्की येऊ सगळे. सुषमा तुला पण thank you.
Thank you. काय काय पाहिजे?
<laughs>
त्यांना विचार, तुम्ही रेशमाकडे आल्यावर thank you बोलताय का?
हो.
नको पाय नको.
प्रसाद दिया का?
हा दी दी.
खरं तर ना एवढ्या लवकर निघावं असं वाटतच नव्हतं, कारण एवढं छान वाटत होतं तिकडे. पण आता निघताना सुषमाने सगळ्यांना हळद कुंकू लावून चोळी दिली आणि सगळ्यांचा ती निरोप घेत होती. तर खरंच अशा वेळेला ना मन भरून येतं, कारण कुठेतरी आपण गेलो आणि आपल्याला एवढं प्रेम मिळतं सगळीकडून, खूप छान वाटतं. आणि या ना सुषमाच्या आत्या आहेत, म्हणजे सासूबाई आहेत, त्यांनी सुद्धा खूप प्रेमाने सगळ्यांना खूप हे केलं.
होता आणि पडला. चल ओवी परी चल ये.
चला. म्याव म्याव.
सो खूप छान इथलं आमचं सगळं झालेलं आहे आणि आता साडेचार होत आलेत. आम्ही आता इथून निघतोय मुंबईला जाण्यासाठी. तर चला आता पुढचा प्रवास आहे. आता सगळे थकलेले आहेत, जेवलेले आहेत, तर मस्त निवांत झोपू. पण खरंच आजचं खूप छान झालं. पाहुणचार एवढी सुंदर त्यांनी केली ना, खूप बरं वाटलं आत्याचं, सुषमाचं, सगळ्यांचं. सो चला. बडा बडा गाई आहे
तर फायनली साडेचारच्या दरम्यान ना आम्ही इथून निघालेलो आहोत, कारण आम्ही खूप ना फोटोसुद्धा काढले. समोरच्या ज्या गायी होत्या ना त्यांच्याबरोबर खूप सारे फोटोज काढून घेतलेले आहेत, जे बैल आणि गाय वगैरे होते. आणि पूर्ण असं हेच होतं ना तिथे बैलगाडी, मग त्याच्यावरती चढून वगैरे पण फोटो काढले.
काल रात म्हणजे आता का दिशेने ना अंधार होत तर है ना, आता उद्या दिसत थोडं मस्त.
आणि पुढे ना इथे शेतमळा पाहायला खूप छान वाटत होता, कारण रात्री जाताना ना इथे सगळं अंधार होतं, त्यामुळे मग सकाळी सगळं मस्त पाहत पाहत आम्ही चाललेली. आणि वडाच्या झाडाच्या पारंब्या वगैरे पाहिल्या आणि वाटत होतं की उतरावं आणि त्या पारंब्यांवरती मस्त पेंगावं. पण चला, पुन्हा कधी चान्स मिळाला तर नक्की मी पुन्हा येईन. रेश्माला सांगेन की तू जाताना मला पुन्हा एकदा घेऊन जा.
आता आत्ता आम्ही जस्ट येऊन पोचलो कल्याणला आणि वेळ किती झालेली आहे तर अकरा बावीस झालेत, म्हणजे साडे अकरा होत आलेत. आम्ही येऊन पोचलो कल्याणला. आणि पाहिजे दत्त बाबांचं मंदिर आहे. आता इथून गोरेगाव. मी, आई आणि नम्रता आहे, ताई वगैरे पण आहेत आमच्यासोबत.
तर चला फ्रेंड्स, आता इथून ऑटो केलेली आहे आणि थोड्याच वेळात मी घरी पोहोचेन. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि येणारे पुढचे ब्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.